Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अब्दुल सत्तार बड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अब्दुल सत्तार बड़वा है. खासदार सुप्रियाताई सुळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताकद ही आमच्या इथल्या असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यामध्ये आहे. त्यामुळे सत्तेची धुंदीमध्ये राहू नका. या ठिकाणी जे जनता हातामध्ये उद्या जर कायदा घेईल अशा पद्धतीचं वातावरण करायचं नसेल तर तुम्ही राजीनामा द्या, अशा पद्धतीचं या ठिकाणी आवाहन करतो. आणि तमाम पुणे जिल्हा पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि जिल्ह्यातल्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी
अलीकडे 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 या, अलीकडे या.
नीम का पत्ता पुणे जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी अब्दुल सत्तार यांचा निषेध करून या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यावा किंवा त्यांचा राजीनामा घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करतो. कार्यकर्त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी केलेलं आहे. हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. येणाऱ्या काळात ज्या वेळेला पुणे जिल्ह्यामध्ये अब्दुल सत्तार कुठे येईल आणि संघटना एखादा आंदोलनाची दिशा ठरवेल त्यावेळेला पुन्हा एकदा आपण हे आंदोलन तीव्र करूयात. जोपर्यंत त्यांचा राजीनामा येत नाही, जोपर्यंत त्यांच्यावरती ॲक्शन होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन तीव्र करण्याचा आपण या ठिकाणी निश्चय करू. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी हे आंदोलन शांततेनं केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि सर्व महिला पदाधिकारी आणि सर्व तरुण कार्यकर्ते या असलेल्या निषेध मोर्चामध्ये सामील झाले, या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून मी पुन्हा एकदा अब्दुल सत्तारांचा धिक्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
नीम का पत्ता कड़वा है,
अब्दुल सत्तार बड़वा है.
एक 50 खोके, 50 खोके,
एकदम ओके, एकदम ओके.
एकदम ओके, एकदम ओके.
हा?
अब्दुल सत्तार बाहर खाओ.
एकदम ओके. 50 खोके,
50 खोके, एकदम ओके.
दादा, इथं बोलव, इथं.
या.
असा आडवं उभं राहा, सरळ उभं राहा. आता आता होतंय क्लिअर, होतंय.
कसा क्लिअर?
हे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
50 खोके,
हात मागे घे, हात मागे घे.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अब्दुल सत्तार बड़वा है. नीम का पत्ता बड़वा है, अब्दुल सत्तार बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
अब्दुल सत्तार बड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
अब्दुल सत्तार बड़वा है.
50 खोके, 50 खोके,
एकदम ओके. एकदम ओके.
अरे महाराष्ट्राचा गद्दार महाराष्ट्राचा गद्दार महाराष्ट्राचा.
अब्दुल सत्तार, अब्दुल सत्तार.
काठी
कार्यकर्ते बस घेतात.
डोक्याला लागेल चुकून.
ओ आबा.
अरे अरे अरे, काय अवघड आहे.
चला घ्या, हे उचला. आता कसा आवाज यायचा इतक्या लांब त्यांचा? एक तर लहान आवाज आहे.
पण आजच्या मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती आहे. त्यामुळं मी तमाम महाराष्ट्रातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना आवाहन करतो, ठीक आहे, तुम्हाला सत्ता टिकवायची असेल पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ चोखवेल. आज ही एक शिवीगाळ भाषा ही जर महाराष्ट्राचं या ठिकाणी जर महाराष्ट्राचं सांस्कृतिक असलेलं क्षेत्र अडचण निर्माण करणार असेल तर तुम्ही या ठिकाणी धाडस दाखवावं, या ठिकाणी तुम्ही अब्दुल सत्तारांना दूर करावं आणि महाराष्ट्राची असलेली संस्कृती आम्ही जतन केली असा महाराष्ट्रामध्ये संदेश द्यावा. मी या ठिकाणी अब्दुल सत्तारांचा तीव्र शब्दात धिक्कार करतो, निषेध करतो की आपण कशा पद्धतीला सत्ता आणली आहे तमाम जनतेला माहिती आहे. त्यामुळे तुमच्यावरती हे खोके आणि ओके हा आयुष्यभराचा ठपका हा तुमच्यावरती लागलेला आहे, हे तुम्ही विसरू नका. त्यामुळे जर तुम्ही जर केलेली कृती ही महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे आणि वारंवार ही महाराष्ट्रातली जनता तुमच्यावरती हा आरोप करणार आहे, तर या आरोपाला तुम्हाला या ठिकाणी राग यायचं काही कारण नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं एक वेळा चुकून मनुष्य बोलू शकतो, पण काल टीव्हीवरती आपण पाहिलं तो वारंवार या पद्धतीची शिवराळ भाषा वापरून जर तुम्ही बोलत असाल तर सत्तेची मस्ती तुमच्या डोक्यात शिरली आहे असा त्याचा अर्थ होतो. हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये सहन केलं जाणार नाही. अब्दुल सत्तार, या पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही या, तुम्हाला या तालुक्यातला आमचा, या जिल्ह्यातला आमचा सर्व पदाधिकारी कार्यकर्ता कधी या तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही त्या पद्धतीने वागत असाल तर. त्यांनी आपल्या संसदरत्न लाडक्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्याबद्दल ज्या आक्षेपार्ह अशा पद्धतीचं वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
काल अब्दुल सत्तारांची जीभ इतकी घसरली की त्यांना महाराष्ट्राची संस्कृती हे ते पूर्णपणे विसरल्याचं आपल्याला लक्षात येतं. आजपर्यंत राजकारणामध्ये अनेक पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आले, परंतु अशा पद्धतीनं एकेरी एखाद्या नेत्याबद्दल, व्यक्तीबद्दल आणि ते शिवीगाळ करून बोलणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे निश्चित पद्धतीनं शोभणारं नव्हतं. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वच राजकीय पक्षांनी आणि विविध संघटनांनी या सगळ्या अब्दुल सत्तारांच्या विधानाचा निषेध व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आज आपण आपल्या इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हा निषेध व्यक्त करत इंदापूर पोलीस स्टेशनला जे एका पद्धतीचा तक्रारी अर्ज अब्दुल सत्तारांच्या विरोधात आणि त्या पद्धतीची मागणी केलेली आहे की अब्दुल सत्तारांना या विधानाबद्दल त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री, हे मुख्यमंत्री म्हणजे सगळ्या लोकांचं नेतृत्व करणारा असतो. या महाराष्ट्राचा जर संस्कृतीचं जतन करण्याची जबाबदारी त्यांची आहे. तुम्ही तुमचा सहकारी म्हणून एक कृषी मंत्री असलेल्या मंत्र्याला अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर जर जाब विचारणार नसाल, जर त्यांना मंत्रिमंडळातून कमी करणार नसाल, तर महाराष्ट्र सुद्धा तुमच्यावरती हाच आरोप करेल. आणि मग आपला सर्वांना या ठिकाणी सर्वांना विचारायचं आहे की अशा पद्धतीनं विधान जर केलं तर या ठिकाणी कुणी त्याला पाठीशी घालू नये. जर या पद्धतीनं जर मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन घेतली तर येणाऱ्या काळामध्ये सर्व राजकीय पक्षांवरती, सर्व पक्ष संघटनांवरती हे अशा पद्धतीचं जर कोणी विधान केलं तर त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाते आणि त्याचं मंत्रिपद काढून घेतलं जातं, त्याची आमदारकी रद्द केली जाते. अशा पद्धतीनं एक मेसेज सर्व महाराष्ट्रभर जर द्यायचा असेल आणि महाराष्ट्रामध्ये हे सांस्कृतिक जे वातावरण आहे, महाराष्ट्राचं जे राजकीय वातावरण आहे, हे टिकवण्याचे एक फार मोठं आव्हान आजच्या मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती आहे. त्यामुळं मी तमाम
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.